काय ती पुनमा चांगलं चाललेलं असतं ना, एक नंबरची आमची विहीर काढायला चालू आहे.
आता मसरा संगती दिली.
मसराड गेली रे. जाऊ दे, बस इथं मायपाशी बसतो. आणि काय सांगायचं तुम्हाला, ती पुनमा हिरीवर येते, मला उभा राहायचं नाही म्हणते. तिच्या बापान काय हिर पाडली होती का इथं? आ बाप काय तिचा पैसे देतोय का? आम्ही भरतोय पैसे भाऊ भाऊ. आणि ती एक नखरा करते. हा लावली ना काल ताणून, तुम्हाला सांगतो, पुन्हा आलीच नाही माघारी ना काही ना. भावाच्या नावावर आमच्या सातबार आणि हिच्या नावावर उतारा असल्याने ही मला म्हणते आमच्या हिरीवर उभा राहू नका. ही असं कुठे न्याय असतोय का? कसं झालं माहिती आहे का? सगळं आयतं खायला पाहिजे म्हणते ती. हा पाणी नव्हतं आपल्या शेताला, पावसाळ्यात सुद्धा आपली पिकं निघत नव्हती, म्हणून हिर खांदाय चालू केली. आता जवळजवळ हिरीचं निम्मं काम होत आले, मग आता थोडेच राहिले आणि ही धिंगाणा करायला गेली. माझी मी नवऱ्याला फुलवते, त्याला इसा देऊ नका. अगं तू म्हणत असशील इसा देऊ नको, पण ऑलरेडीच माझ्या नावावर सातबारा आहे, त्याच्याही नावावर सातबारा आहे, त्यामुळं विहीर ही आमच्या दोघांचीच राहणार. ती जरी म्हणलं ना मी इसा देणार नाही, तरी सुद्धा मला इसा मिळत असतो, ध्यानात ठेव. ह्याचं कारण आहे संयुक्त सातबारा आहे आमचा, आणि वाटणी करताना दोघांची हिर आठ आठाने समायिक हिर म्हणून लागते. लक्षात असेल, तुला त्यातलं ज्ञान नाही, तुला त्यातला अभ्यास नाही. माझं डोकं खवळायसाठी हिरीवर यायचं नाही. हिर संपेपर्यंत मी तसंच उभा राहणार आहे. मी मसराकडं सुद्धा जात नसतोय आता. बापू मसरा कोण केलंय? हा बघा, पोरग सुद्धा म्हणते मसराकडे ताई गेली. मी आता मसराकडे नाही, माझी ड्युटी बंद झाली आहे, फक्त हिरीवर.
आता तुम्ही जाऊ का?
हा, किती पैसे गेलं, काय गेलं, किती दिले, सगळा हिशोब ठेवावा लागतो ना. पावसा पाण्याचा दिवस आहे इथं. काम जलदरित्या हिरीचं झालं पाहिजे. हिला काय आहे? नुसतं चिखलात ना चिखलात आली, सगळ्या रानाने चिखल झालाय. चिखलातनं तुम्हाला सांगतो, हिथं हिरीवर उभा राहायचं नाही. हा, आता जर हिरीवर तुझ्या बापाच्या नावावर जर सातबारा असला पण तर मी हिरीपाशी उभाच राहत नसतो. तुझ्या बापाच्या नावावर सातबारा पाहिजे, माझ्या बापाच्या नावावर सातबारा नाही, माझ्या नावावर सातबारा आहे, म्हणून मी मालक आहे. आणि तू सातबारा नसताना मालकीन होऊ नको. तुला मी गोडीनं सांगतोय, आपल्यापाशी तसली नाटकं चालणार नाही, अजिबात तसली नाटकं चालणार नाही. मी म्हणलं जरा सुधरशील, सुधरायचे लक्षण नाही. त्या भावाला फुलवची ती हो तकडे. हा, किती जरी फुलवलं आणि काय जरी केलं तर सातबारा माझ्या नावावर आहे, त्यामुळं काय चालत नाही. पण माझ काय नाही, तिचं काय चालत नाही. काय करायचं, उभा राहून उभा राहून डोकं दुखायला लागलं. दुपारपतूर हिरीवर होतो बघा, आणि हिरीवरून आलो. आता थोडा पाऊस पिन आला. आज नंबतनं रापाडे येते ते. आता जेवण केलं मस्तपैकी. बाप म्हणला, आबा जेवण करा. मग म्या बापानं पण जेवण केलं आणि मी पण जेवण केलं. वाढल्या बाजरीच्या भाकरी. बापू, आता तुला भूक आहे का? हा?
नाही.
नाही, बापू एकदा जेवला ना तुम्हाला सांगतो, पुन्हा डबल डबल जेवत नाही. बापू, आता एक दोन हे पाठ कर बघा 100 पर्यंत. बघ बापू, हुशार होय.
दाखव मला.
हा.
केलं दाखव.
येतं तुला पाहिजे दाखव.
केलं म्या.
केलं का? मन बघू. कसं असतं माहित आहे का, कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. काय माझं डोकं इतकं फिरलं.
नाही केलं.
काल माझं मी डोकं फिरल्यामुळं मी रात्रीचा सुद्धा व्हिडिओ केला नाही. मला रात्री लय टेन्शन आलं. काय सांगायचं, भावाने येऊ दे माझ्या अंगावर पळून, पण भावजं मला हिरीपाशी थांबू नको म्हणणारी कोण लागून गेली? भाव मला कधी म्हणला नाही हिरीपाशी उभं राहून. आणि भावजं काल जन्मून नाटकं करायला लागले. पण मा तुझा बाजार उठल बघ. हां, तुझ्या नावावर आता काय गुंठा बी नाही. उगं पोपट पंची बोलू नको. आणि इथं मला आडवं यायचं नाही. मला आडवा आला का मी त्याला काढणार. हां, भावान मला काही बोलू दे, तुझं बोलायचा संबंधच नाही काय. कारण का मी हिरीपाशी थांबतोय. हिर ही आपली आहे, आपली हिर आहे असं समजून मी काम करतोय. सगळी देखभाल करावं लागते, काय कमी जास्त साहित्य खाली पाठवावं लागते. तुला काय ते घरात बसून सुचतं का? हा, हिर पाडायची सुखाची नाही, सोपं काम नाही हिर पाडायची म्हणजे. आणि हिर पाडतोय कशासाठी? आपलं वावर भिजवायसाठी. कळलं का? सगळीकडे बागायत राहणं दिसते ती, आणि आपल्याला नेमकं पाण्याला धान आलं की पाणी कमी पडतंय, म्हणून हिर खोदायचा निर्णय घेतला, ती पण 50 फुटी. आता आमच्या दोघांचं भावाभावाचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं क्षेत्र भिजणार. मग एवढं भिजल्यावर माळवं लावा येते घरच्या घरी, भाजीपाला खाय येतोय, सगळं घरच्या घरी करा येतंय, अडचण काहीच नाही. हां, सगळं चांगल्यासाठी आम्ही करतोय. आणि माझ्या भावाने घेतलेला निर्णय कधीच वाया जात नाही, फेल होत नाही. लोकांच्या तोंडाकडं बघत बसण्यापेक्षा स्वतःची विहीर असलेली काय वाईट आहे? हा, भरती नसलं तर मी इथं तिथं हिरी थांबून काम करून घेतोय. मग तुझ्या पोटात दुखायचं काय काम आहे? खरं सगळ्यात आग लावीन भांडणं लावी कोण असेल तर ती पुनमा. पुनमा लय भांडणं लावी. आग आगीचा जसा पाला असतो ना तसं ती झाड थोडक्यात म्हणा. कसं असतं माहीत आहे का? तिला समजून सांगितलं तर कळत नाही, म्हणून शांत बसायचं घरी. जर हिरीकडं चुकून आली तर पुन्हा माझं नाव दुसरं नाही म्हणून समज, कारण तुझ्या नावावर सातबारा असेल तर तूही मला भांडायला. माझ्या नावावर सातबारा आहे, माझ्या भावाच्या नावावर सातबारा आहे, आम्ही दोघं काय पण करू.
तुझा मधी बोलायचा संबंध नाही. गप बसायचं. आयत्या पिठाल्यावर रेगुड्या मारायच्या नाही त्या.